National Real Estate Development Council NAREDCO यांच्यातर्फे डोंगरे वसतिगृह मैदान येथे होमेथॉन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी सिमला येथील विभागीय आयुक्त संदीप कदम, नाशिक महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, NMRDAचे आयुक्त सतीश खडके, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मुद्रांक शुल्क जिल्हा अधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ महाराष्ट्राचे CB Singh, Maratha Vidya Prasarak Samaj संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अमोल गायखे, शंतनू देशपांडे, प्रदर्शनाचे प्रायोजक दीपक चंदे, ललित रुंगठा ग्रुपचे संचालक ललित रुंगठा उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन होऊन नरेडकोचे अध्यक्ष अभय तातेड यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष अभय तातेड यांनी या प्रदर्शनाविषयी माहिती दिली.
करण्यासाठी नारेडकोच्या वतीने होमेथॉन या गृह प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. प्रदर्शनाचे यंदाचे हे दुसरे वर्ष आहे. पहिल्या वर्षी या प्रदर्शनाच्या माध्यमातून साधारण 350 फ्लॅटची बुकिंग करण्यात आली होती. नाशिककरांचा मिळालेला हा प्रतिसाद नारेडकोच्या विश्वासार्हतेवर शिक्कामोर्तब करतो. पहिल्या वर्षी मिळालेल्या नागरिकांच्या उत्तम प्रतिसादामुळे बांधकाम व्यावसायिकांनी स्वतःहून बुकिंगसाठी संपर्क साधत प्रदर्शनातील आपला सहभाग नोंदवला. हा नारेडकोने ग्राहकांना दिलेला विश्वासच आहे असे मी मानतो. नारेडको म्हणजे National Real Estate Development Council याची स्थापना 1998मध्ये भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली होती. आज नारेडको ही देशातील रिअल इस्टेट क्षेत्रातील आघाडीची उद्योग संघटना आहे. गृहनिर्माण उद्योगात प्रामाणिकपणा आणि निष्पक्षता आणणे आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवलेल्या सर्व लोकांना त्यांच्या संधी आणि आव्हानाबद्दल बोलण्यासाठी एक स्थान प्रदान करणे ही या गटामागील कल्पना होती. क्षेत्रात उद्भवणाऱ्या कोणत्याही समस्यावर उपाय शोधण्यासाठी ते एकत्र काम करू शकतात. नारेडको हा एक प्रकारे बांधकाम व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यातील दुवा आहे. नारेडकोच्या भारतभरात शाखा आहेत. शहरी स्तरावर देशात सर्वप्रथम महाराष्ट्रात नाशिकमध्ये नारेडको नाशिक या संस्थेची स्थापना करण्यात आली, याबद्दल मला अभिमान वाटतो. नारेडकोच्या नाशिक राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरील दोन शाखा असून हैदराबाद येथील हरिबाबू हे नॅशनल नारेडकोचे अध्यक्ष आहेत, तर राजन बांदेलकर हे उपाध्यक्ष आहेत. रुनवाल बिल्डरचे संचालक संदीप रुनवाल हे नारेडको महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत.
या माध्यमातून होमेथॉन हे गृहप्रदर्शनाचे आयोजन करण्यात येते. महाराष्ट्रात जिथे जिथे नारेडको गृहप्रदर्शन आयोजित करते, तिथे होमेथॉन नावानेच हे आयोजित केले जाते.
मंत्रभूमी ते यंत्रभूमी आणि वाईन कॅपिटल म्हणून नावारूपाला आलेल्या नाशिकची वाटचाल आता वेलनेस सिटीकडे होऊ लागली आहे. या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्राच्या विकासाला मोठी संधी असल्याचं प्रतिपादन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, मुख्य समन्वयक जयेश ठक्कर आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केली.
नाशिक म्हटलं की आपण सुरुवातीची आपली ओळख मंत्रभूमीची होती, नंतर यंत्रभूमीची झाली, त्याच्यानंतर मग आपण द्राक्षापासून मग आपण वायनरीच्या आपण नाशिक वाईन कॅपिटल झालं आणि आता आपण नाशिक आपण सध्या पुढचा जो आपला टप्पा आहे तो वेलनेस कॅपिटल करूया. मी आता आपले व्हाईस प्रेसिडेंट साहेबांशी पण बोलत होतो. खरं नाशिकचं वातावरण आणि येथील जर सर्व आपण इगतपुरी, त्र्यंबक आणि या भागातले सर्व धर्मक्षेत्र जर बघितलं तर आपल्याला वेलनेस सेंटरसाठी किंवा वेलनेस इंडस्ट्रीसाठी फार चांगलं वातावरण आहे आणि तोही उद्योग आपल्याकडे रिअल इस्टेटच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. परंतु त्यासाठी सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा आपण विचार केला पाहिजे, ग्रीन डेव्हलपमेंटचा विचार केला पाहिजे. नाहीतर आपण सर्व हिल कटिंग करणार, सगळे आपले सरफेस वॉटर स्टोरेजेस जे आहेत ते कॉन्टॅमिनेट करणार आणि मग आपल्याला कोणी भविष्यात कोणी माफ करणार नाही. तर त्यासाठी सस्टेनेबल ग्रोथच्या दृष्टीने जर आपण रिअल इस्टेट सेक्टरमध्ये जे काम करणारे लोक आहेत.
हाऊसिंगचं जे काम करताय, लोकांना घरं द्यायचं काम जे आहे, हे एक कोर सेक्टर जे आहे आपल्या देशातलं, आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा कोर जो आहे ते काम आहे. त्याचबरोबर हे खूप पुण्याचं पण काम आहे. आपण चांगली घरं बांधून देत आहे लोकांना, तर याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. आणि ज्याप्रमाणे डिव्हिजनल कमिशनर सरांनी इकडे सेटल व्हायचा निर्णय घेतलेला आहे, त्यांनी आणि आम्ही करंजकर साहेब आम्ही विचार करत होतो की इकडे चांगलं वाटतं, इथेच सेटल व्हावं काय. अजून आमचं काय नक्की नाही आहे, पण नक्की होईल. सरांच्या मार्गदर्शनाखाली डेफिनेटली नक्की होईल. तर सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि 60% आपलं पोटेन्शियल जे आहे तर ते 60% डेव्हलपमेंट पोटेन्शियल आहे. पण आपला जसं लिव्हेबिलिटी इंडेक्स असेल किंवा या शहराचे जे वाईब्स आहेत ते 60%ला क्रॉस करून 600%, 6000 आम्ही, कारण मी तर आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे पोस्टिंग करून आलो आहे. माझ्या मोठ्या मुलीने 10 शाळा बदललेल्या आहेत, दहावी शाळा आहे. तर लिव्हेबिलिटी इंडेक्स असेल काय माहिती नाही, पण इकडचे वाईब 600, 6000% नी जास्त आहे. आणि it is a really pleasure and privilege to be here among all of you. Thank you very much again, NAREDCO, and all the best. Thank you. Jai Hind.
ह्या प्रदर्शनामध्ये आपण 15-17 लाखापासून तर 5, मी 5 कोटी म्हणत होतो, पण आत्ताच समजलेला आम्ही जेव्हा दीपक चंचलच्या स्टॉलवर व्हिजिट केली तेव्हा पहिल्यांदाच समजलं की आपल्याकडे 12 कोटी रुपयाची सुद्धा घर आहे. हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर नाशिकची स्कायलाईन तर नुसती आपल्या डेव्हलपर बदलत होते 35 आणि 40 मधले करून, पण हे फार नाविन्यपूर्ण आहे का 12 कोटीला घर नाशिककर सुद्धा घेतोय आणि त्यांच्याकडे दोन इन्क्वायरी असेल तर ते म्हणजे पुढच्या 2-4 दिवसात कदाचित इथेच फायनल होण्याची शक्यता आहे. तर दीपक सर, तुमचं अभिनंदन ह्या नाविन्यपूर्ण प्रकल्पासाठी. तसेच आमचे ललितजी रुंगटा आहेत, त्यांचे सुद्धा नाशिकच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये परवडणारे घरापासून तर परवडणारे दुकानाचा संकल्प आणणारे ते जनक आहेत. त्यांनी अगदी 7-8 लाखापासून दुकानं लोकांना दिलेले आहेत आणि 10-15 लाखापासून घरं दिलेले आहेत. तर त्यांचा सुद्धा फार मोलाचं सहकार्य नेहमीच असतो, आत्ताही आहे. ह्यावेळची एक नवीन अचिव्हमेंट म्हणायला हरकत नाही, तर आपण मल्टी सिटी एक्सपो करायचा प्रयत्न केला. त्याच्यात आपल्याकडे मुंबईचे, पुण्याचे, ठाण्याचे आणि काही प्रमाणात अकोला, अमरावतीकडचे सुद्धा स्टॉल आहेत. लोकांना जे लोक मूळ गाव त्यांचं तिथे असेल आणि त्यांना तिथे घर घ्यायचं असेल तर इथेच त्यांना बघायची संधी आहे.
या प्रदर्शनाचं औपचारिक उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाल्यानंतर प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी सुमारे 10,000 नागरिकांनी इथे भेट दिली. तर सुरुवातीलाच 18 फ्लॅट, 4 शॉप आणि 8 प्लॉटचे बुकिंगही झाले. याप्रसंगी नंदन दीक्षित, सुनील गावंदे, हितेश ठक्कर, भाविक ठक्कर, श्रीयुत महाजन यांच्यासह नरेडकोचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.